फ्रेंड्स, सगळ्यांना श्री स्वामी समर्थ.
स्वामी समर्थ.
तर आता आमची स्वरा करणार आहे <laughs> जीरा शंकरपाळीचं पीठ मळते आमची स्वरा. तिला पीठ मळायला आवडतं.
तर इथे मी मैदा
सो इथे घेतलंय 3 वाटी मैदा.
ह्या वाटीने घेतले, मम्मी तुम्हाला दाखवते.
हे बघा.
ह्या वाटीने घेतले 3 वाटी मैदा. नंतर आम्ही घेणार आहे हे
इन्ग्रेडियंट्स ह्याच्यात घेतले 2 चमचे जिरं, 2 चमचे ओवा, 1.5 चमचा कलोजी आणि ही कसुरी मेथी आहे 1-1.5 चमचा. तर हे सगळे इन्ग्रेडियंट्स घ्यायचे आहेत. ओवा हातावर क्रश करून घालायचा आहे आणि हे कसुरी मेथी.
कसुरी
स्वरा करते हातावर क्रश. ओवा टाक पिठात
दे दे ना सगळं कसुरी मेथी पण दे.
आणि कसुरी मेथी क्रश कर आणि ही कलोजी आणि जिरं.
तर जास्त पण नाही करायचं कसुरी मेथी, नाही तर काळसरपणा येणार त्याला.
आणि थोडंसं चिमटीभर मी लाल तिखट टाकते, अर्धा चमचा.
म्हणजे अर्धा चमचा, पाव या फिर अर्धा. तर मम्मी आता टाकल्या त्या ह्याला
आणि मीठ घालायचं आहे.
मेन आहे
मेन इन्ग्रेडियंट्स काय आहे स्वरे?
मीठ.
मीठ
तर किती चमचा मम्मा?
1 चमचा.
1 चमचा मीठ घालतोय आम्ही. टाकलेलं आहे मीठ आणि थोडंसं. आणि याला आता चांगल्यापैकी सगळ्या मैद्याला एकदम चांगलं की लागला पाहिजे म्हणून असं मिक्स करून घ्यायचं चांगल्यापैकी.
मिक्स करून घ्यायचं. मिक्स कर पीठ सगळं. फ्रेंड्स, आता मी मोहन घेतलं आहे तुपाचं. हे बघा, कडकडीत गरम करून ते पाऊण वाटी घ्यायचं आहे.
मला वाटतं एक वाटी,
3 वाटी मैद्याला पाऊण वाटी तूप.
पाऊण वाटी गरम आहे म्हणून मी आधी चमचा घेते.
हात काढ, हात काढ.
असं मम्मी सगळीकडे पूर्ण टाकायचं, पण
आणि हे गरमागरम थोडं थोडं हे करायचं आहे आणि मिक्स करून घ्यायचं आहे.
हे चमचा घेऊन मग मिक्स करायचं, कारण की गरम गरम आहे ना म्हणून हात भाजेल आपला.
सो मिक्स कर स्वरा.
तसं मिक्स करून घेत.
आणि मी सांगायला विसरली ॲक्च्युली. आणि थोडीशी ही 1 चमचा बेकिंग पावडर टाकायची आहे आणि छान खुशखुशीत होते जिरा शंकरपाळी.
पावडर हे बघा अशी. आणि टेस्टला पण एकदम झक्कास लागते, कारण की आमची मम्मी बनवते ना म्हणून तर टेस्टीच लागणार.
<laughs> ओके, आता हे बघा, हे तूप सगळं घातलं ना की छान मिक्स करायचं आहे आणि पीठ असं बघायचं आहे, असं एकत्र होतं आहे का.
आता याला मिक्स करून घेते. हे बघा,
हे बघा, असं झालं की समजायचं आपलं तूप बरोबर पडलं आहे. मग छान खुशखुशीत होते जिरा शंकरपाळी.
वाव, तू बरोबर.
पीठ मळून स्वराने ठेवलं होतं अर्धा तास बाजूला, तर ते छान भिजले आता. आणि आता मी असे छोटे गोळे करून घेतले. तर स्वरा म्हणाली मीच लाटते मम्मा. म्हणलं लाट, शिकू दे तिला पण. आणि
हे इझी आहे फ्रेंड्स, कसं पण लाटलं तरी पण चालेल, कारण की ते कटच करायचं आहे स्क्वेअरमध्ये,
कट करायचं. आणि मग हे असे मी शंकरपाळ्याच्या आकाराचे तुकडे करून घेतलेत चिरण्याने.
कारण की असं वाटलं पाहिजे ना शंकरपाळ्या म्हणून. आता मी इथे लाटून घेते दुसरी बॅच ही.
चला. हां, बघा मी हे एकसारखे जिरा शंकरपाळी करून घेतली आहे. आता ही मला तेलात फ्राय करायची. ते तेल तापत ठेवलं आहे. तर फ्रेंड्स, हे बघा, आता मी तेलात टाकले आणि छान फुलले आहेत आणि स्लो गॅसवर हे तळून घ्यायचे. हे बघा, मी एकदम मंद गॅस ठेवला आहे. मग ते आतून छान शिजले जातात आणि छान कुरकुरीत होतात, खुसखुशीत खारीसारखे. सो फ्रेंड्स, तुम्ही पण ट्राय करा. तुम्ही दिवाळीचा फराळ करायला घेतला की नाही ते पण मला कमेंट्स करून नक्की सांगा. तुम्ही काय काय बनवलं. पहिली बॅच तळायला टाकली आहे आणि छान मंद आचेवर तळून घ्यायचे आहेत, जेणेकरून ते आतमध्ये पण छान कुरकुरीत होतात आणि तळले म्हणजे शिजले जातात आतपर्यंत. तसे स्लो गॅसवर छान खुसखुशीत लाल रंगावर खरपूस तळून घ्यायचे. खारीसारखे छान लागतात, अगदी तोंडात टाकताच विरघळते ही खारी शंकरपाळी, मस्त लागते. तर तुम्ही पण एकदा ट्राय करा नक्की. आणि तुम्ही दिवाळीचा फराळ करायला सुरुवात केली की नाही ते पण मला कमेंट्स करून सांगा. तुम्ही काय काय बनवलं आहे त्याचे पण फोटो मला शेअर करा. ओके फ्रेंड्स, मी तळते बघा, छान फुलत आहेत. आणि हे बघा, हे तळून झालेत माझे. हे बघा, छान मस्त ना. आणि हे बघा, हे मी तळते.
तर फ्रेंड्स, आमच्या आता शंकरपाळ्या बनवून झालेल्या आहेत. एवढ्या पिठाच्या आम्ही खूप साऱ्या शंकरपाळ्या बनवल्या आहेत. आम्ही तुला दाखवते एक ताट भरलं.
जिरा शंकरपाळी,
हा जिरा शंकरपाळी तर तिखट.
तिखट
हे बघा,
तिखट कुरकुरीत आणि खमंग अशी जिरा शंकरपाळी आमची रेडी झाली आहे फ्रेंड्स.
क्रिस्पी, एक ताट भरून. आणि हे बघा,
दाखव,
गरम गरम आहे एकदम. मम्मीने आता तव्यावरनं बाहेर काढले. हे बघा, हा वाला दाखवते.
दाखव. बघा कशी खुशखुशीत झाली आहे ना. टेस्ट कशी आहे
आणि खूप टेस्टी झाली आहे. तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल लाईक करा आणि सबस्क्राईब करा आणि शेअर करा. आणि ही रेसिपी पूर्ण सगळ्यांना दाखवा ही रेसिपी.
शेअर करा.
आणि सगळ्यांना Shri Swami Samarth. Bye friends,
bye. आणि सगळ्यांना दिवाळीच्या खूप गोड गोड शुभेच्छा.
खूप खूप शुभेच्छा.
आणि ह्या पाळी जिरा शंकरपाळी म्हणतात ह्याला, आणि खूप छान झाली एकदम टेस्टला बघा.
आणि गरम गरम आहे.
स्वराला खूप आवडली आहे. आमचे रवा लाडू
आणि बघा किती क्रिस्पी झाली आहे फ्रेंड्स.
हां खारीसारखी झाली बघा, मस्त खुसखुशीत. मीडियम आचेवर भाजली ना की छान होतात पदार्थ.
आम्ही एवढ्या पिठाचे एवढे सारे शंकरपाळ्या बनवल्या.
तर चला फ्रेंड्स, आता भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये.
नेक्स्ट व्हिडिओमध्ये बाय.
तोपर्यंत सगळ्यांना बाय आणि सगळ्यांना श्री स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ.